उत्तराखंड येथे ढगफुटीनंतर आलेल्या जलप्रलयामुळे एकच हाहाकार उडाला असून जळगाव जिल्ह्यातील तब्बल 19 भाविक उत्तराखंड येथे अडकले आहेत. धरणगाव तालुक्यातील पाळधी येथील 13 तरुणांसोबत मागील 24 तासापासून संपर्क न झाल्याने संपूर्ण गावात चिंतेचं वातावरण पसरले आहे. महिलांसह पालकांच्या डोळ्यात चिंतेचे अश्रू असून आमच्या मुलांसोबत लवकरात लवकर संपर्क प्रशासनाने करून द्यावा अशी मागणी बेपत्ता तरुणाच्या नातेवाईकांनी यावेळी केली आहे. आज दिनांक 6 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6 वाजता महिलांसह पालकांच्या डोळ्यात चिंतेचे अश्रू असून सर्व तरुण सुखरूप परत यावे म्हणून सर्व ग्रामस्थांनी परमेश्वराचरणी प्रार्थना करीत आहे. या संदर्भात बेपत्ता तरुणाचे वडील राजेंद्र माळी, आई वंदना गंगावणे व माजी जिल्हा परिषद सदस्य प्रताप पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आपल्या परिवारातील म्हणजे कोण आहेत तिथं ट्रिपला गेलेला?
आमचा मुलगा गेला आहे.
बरोबर, काय नाव?
संदीप राजू माळी.
बरं बरं, काय वय?
वय त्याच्या 28.
बरं बरं, कधीपासून गेले ते सगळे मित्र?
ते मंगळवारी गेले 12-1 वाजता.
आता शेवटचं आपलं बोलणं कधी झालं त्यांच्याशी?
काल झालं बोलणं त्यांच्याशी सकाळी 10 वाजता, 10 ते 11 वाजता.
काय संवाद झाला तुमचा?
कुठे काय असं सांग म्हणतो, बोलतो काही सांगून देना.
बरं बरं बरं.
किती गेले, किती लोक गेले तुमच्या इथून?
13 लोक गेले. 13 लोक गेलेले. दोन
आता आपली काय मागणी आहे नेमकी प्रशासनाकडे?
ते आम्हाला भेटावं असं.
फक्त मुलं सुखरूप यायला पाहिजे, प्रशासनाला हीच मागणी आहे.
आपल्या गावातील 13 तरुण जे आहेत ते उत्तराखंडमध्ये अडकलेले आहेत. प्रशासनाशी नेमकं आपला काय संवाद झाला आणि काय माहिती दिली प्रशासनाने?
मंगळवारपासनं हे 13 तरुण प्रायव्हेट गाडीने टेम्पो ट्रॅव्हलने या ठिकाणी देवदर्शनासाठी गेले आणि काल दुपारी टीव्हीवर न्यूज बघितल्यावर उत्तरकाशीमध्ये मोठा अनर्थ घडला. त्यानंतर परिवाराला समजलं आणि दुपारी त्यांचा सगळ्यांचा संपर्क झाला होता की आम्ही या या ठिकाणी पोचलो आहे उत्तरकाशीमध्ये आणि आता आम्ही दर्शनाला जातो आहे. त्यानंतर टीव्हीवर बातमी आल्यानंतर सगळ्या परिवार चिंतेत पडला आणि परिवाराने तात्काळ आपल्या आदरणीय नामदार महोदयांशी संपर्क साधला. तसेच पाळधी पोलीस स्टेशनच्या आपण PI यांच्याशी बोललो आणि त्यांचे सगळ्यांचे नंबर ट्रॅकिंगला दिले आणि त्यांचे ट्रॅकिंग केलं असता त्यांचं कोणताही तपास या ठिकाणी लागत नाही. आदरणीय नामदार महोदयांनी सकाळी दिल्लीहून आपल्या दिल्ली येथील CR Patil साहेब असतील सगळ्यांशी संपर्क साधून त्या ठिकाणी उत्तराखंडचे SP आपल्या महाराष्ट्राचे असल्यामुळे आदरणीय नामदार महोदयांनी त्यांच्याशी संपर्क साधला.
आणि येणाऱ्या काही तासात आपल्याकडे ती यादी प्रसिद्ध होणार आहे, त्याची प्रतीक्षा आम्हाला सगळ्यांना आहे. आम्ही परमेश्वराचरणी एवढीच प्रार्थना करतो की आमच्या गावातील गेलेले 13 मुलं आणि 2 ड्रायव्हर सुखरूप घरी यावे, एवढीच परमेश्वराने प्रार्थना आहे. तरी प्रशासन याच्यासाठी सज्ज आहे. आपल्या जळगाव जिल्ह्याचे कलेक्टर साहेब याच्यासाठी सुद्धा प्रयत्नशील आहेत, आमदार महोदय प्रयत्नशील आहेत. लवकरात लवकर मुलं घरी यावे हीच आमची सगळ्यांची अपेक्षा.
उत्तराखंडला कोण गेलं होतं आणि हं,
माझा मुलगा गेलेला आहे सर. माझ्या पोरग्याची 22 वर्ष, 22 वय चालू आहे आता. माझ्या पोरगा जैनमध्ये कामाला जातो.
हं, हं. बरं, नेमका तो त्याच्याशी तुमचा शेवटचा संपर्क कधी झाला आणि काय बोलणं झालं नेमकं?
काल 11 वाजता झाला होता, 11 वाजून 20 मिनिटांनी.
हां, हां.
काही फक्त गंगोत्री चाललो आहे म्हणे मम्मी, आम्ही सुखरूप आहे म्हणे, सगळेजण पोरं सोबतच होते.
बरं, बरं.
आणि त्याच्यानंतर आम्ही 2-2:30 वाजता फोन लावला तर कोणाचे लागले कोणाचे नाही लागले. मग त्याच्यानंतर 4 वाजेपासून सगळ्यांचे कॉन्टॅक्टच बंद झाले, मग सगळेच जण घाबरून गेलेले आहेत.
हं, हं. हं, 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 हं.
मग आमची एकच विनंती आहे की आम्हाला त्यांच्याशी एक तरी फोन आम्हाला कॉन्टॅक्ट आला पाहिजे, नाही तर त्यांच्या घरी सुखरूप घ्यायला पाहिजे आमच्या पोर.
किती कधीपासून हे गेलेले होते आणि कुठं कुठे गेले होते?
आता 9वा दिवस निघाला सर, त्यांना मंगळवारपासून गेलेले आहेत ते.
हां, हां, हां.
9वा दिवस उगवला त्यांना जायला.
मग शेवटचा संपर्क हा 24 तास आधी झाला होता का?
हो, काल 11 वाजेपासून 20 मिनिटांनी झालेला आहे माझा.
बरं, बरं.
हो, माझा एकच मागणी की माझे पोरं सुखरूप घरी यावे आणि आम्हाला एक तरी कॉन्टॅक्ट त्यांना आता आमचं त्यांच्या लोक पोचा आणि त्यांचं आमच्या लोक पोचावे, बस एवढीच विनंती आहे आम्हाला.
आता काय मागणी आहे ताई आपली प्रशासनाकडे?